दुसरा दिवस आणि काल रात्री आला रोहन. आम्ही आलो नाश्ता करायला. इडली, उपीट, शाबूवडा घेतला. इथून जाणार आहे रंकाळ्यावर. आजी जर का आठवण आली पाया पड आजी. तेच की. येतच असणार ते. पाऊस भरपूर आहे. सकाळी सकाळी रंकाळ्यावर आलो आम्ही मॉर्निंग वॉकला 9 वाजता.
रंकाळा स्वच्छ आहे. हा. जरा माझा पण कर.
सकाळचा रंकाळा. काय? महादेवाचं छान वाटतंय.
आज भरल्यासारखं वाटतं.
ओ ओ, एवढं सगळं कोल्हापूरचं साहित्य, कोल्हापूरची खरेदी दाखवते. कोल्हापूरचं डीमार्ट. काय नाही, मी नुसतं बडबड करायला असते, कसं करायला नाही. काय दिसत नव्हतं. कडेला बसलो. सामान आहे ना होय, मामा बघ.
त्याला 7 वर्ष की 5 वर्ष वाढवलं.
सकाळी गेलो रंकाळ्याला, सकाळी सकाळी तिथल्या डीमार्टला पण गेलो, काय काय तर सामान घ्यायला. इकडं चांगलं मिळतं आहे, म्हणजे तिकडं पण मिळतं पण आलं की आम्ही घेत असतो तर. आणि रात्री आलो आहे तांबडा पांढरा खायला माणिकमध्ये. शिप्रा पण आली आमच्याबरोबर. मागच्या पण मी दाखवलेलं शिवाजी पेठमधलं हॉटेल माणिक. चिकन थाळी, मटण थाळी, गावरान थाळी, स्पेशल मटण थाळी, तुपातलं बिर्याणी सगळ्या झालं आहे आमचं. आता बडीशेप पान खाऊन आलो आहे. बाबा येतात शिप्राचे न्यायला, मग आम्ही परत घरी जाणार मम्मीच्या इकडं.
फुटबॉल फुटबॉल माझा व्हिडिओ.
रात्री भरपूर वेळ झाला, रिक्षा मिळत नव्हती, त्यामुळे पुढचा व्हिडिओ काही नाही घेतला. आता आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे हा. आम्ही निघालो लक्ष्मी मिसळ खायला. कोल्हापूरला आलं की नुसती खाऊ गल्ली चालू असती. लक्ष्मी मिसळ खायला जाणार आहे नाश्ता उद्यमनगरमध्ये. मस्त फेमस मिसळ आहे ही सुद्धा.
चला, आम्ही आता लक्ष्मी मिसळ खायला आलो उद्यमनगरमध्ये.
तुमच्या किती मामा? दोन मिसळ दोनच द्या द्या.
उद्यमनगरमध्ये आहे, पार्वती मल्टिप्लेक्स होतं तिथं समोरच. छोटंसंच आहे पण फेमस मिसळ आहे, टेस्ट मस्त असती. इथं ताक आणि सोलकढी, लिंबू सरबतसुद्धा मिळतं आहे. सोलकढी घेतलेली आम्ही, एकदम मस्त टेस्ट होती सोलकढीची.
काय पडली?
कॉलेजचा फोटो काढते. Night college.
आता पप्पा.
मिसळ खाली, मँगो शेक, चिकू शेक पिला. थोड्या वेळ मावशीकडं आलो आणि संध्याकाळी परत आलो गावात, देवळात जायचं.
व्हिडिओ काढल्याशिवाय समाधान.
तिथून मावशीकडं आलो, दुसऱ्या मावशीकडं. तिथं केलेली बिर्याणी, चिकन बिर्याणी खाल्ली आणि असा दिवस छान गेला आजचा सुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.